महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनने प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून राज्यव्यापी काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतलाय. या आंदोलनाला आता छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील परिचारिकांनी पाठिंबा दिलाय. आज या परिचारिकांनी CPR रुग्णालयाबाहेर एक दिवसीय काम बंद आंदोलन केले. तर पदोन्नती करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी हे एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. ही मागणी वारंवार करून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. जर लवकरात लवकर ही मागणी पूर्ण झाली नाही तर बेमुदत संप करण्यात येईल, असा इशारा फेडरेशनचे सरचिटणीस जयराम चव्हाण यांनी यावेळी दिला.
CPR हॉस्पिटलमधील जवळजवळ 70 ते 80% अधिपरिचय हे संपावरती आहेत. हा संप करण्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश असा होता की आम्ही वारंवार मागणी करूनसुद्धा ज्या काही आमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत. ज्याच्यामध्ये अधिपरिचारिकांना ज्या काही पदोन्नती देण्यात येतात, एका पोस्टवरून दुसऱ्या पोस्टवरती पदोन्नती मिळते, ह्या पदोन्नती अजूनही रखडलेल्या आहेत. जवळजवळ 18 वर्षापासून पदोन्नती केलेल्या नाहीत. त्याच्यामध्ये सहाय्यक अधिसेविका, अधिसेविका, परिसेविका, पाठनिर्देशक, म्हणजे शिक्षण साईडच्या ज्या या आहेत पदोन्नत्या त्या सर्व रखडलेल्या आहेत. तर याचा गांभीर्याने विचार करून ह्या पदोन्नत्या लवकरात लवकर कराव्या आणि रुग्णसेवा सुरळीत चालण्यासाठी ह्या पदोन्नत्या होणे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि या पदोन्नत्या झाल्यानंतर ज्या काही रिक्त पदे राहतील त्याही लवकरात लवकर भरून रुग्णसेवा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने देण्यासाठी शासनाने आम्हाला सहकार्य करावे आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या. जर ह्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आजचा आपला हा इशारासाठी काम बंद आंदोलन आहे. त्याच्यानंतर आम्ही बेमुदत संप करणार आहे.